श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली राज्यस्तरीय बोट स्पर्धा 4, 5 आणि 6 जुलै रोजी होणार असून या कार्यक्रमाला राज्याचे क्रीडा मंत्री माननीय दत्तात्रय भरणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची बातमी सोशल मीडियावर पसरलेली आहे. बातमी ऐकून आनंद झाला, परंतु जत शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी हा एकमेव बिरनाळ तलाव राखीव आहे. आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी त्याच तलावात बोटिंग स्पर्धा आयोजित केली असून या स्पर्धेमुळे पाणी दूषित होऊन जत शहरातील 50,000 नागरिकांच्या आरोग्याशी गंभीर खेळ होऊन त्याचे परिणाम व सरासरी लोकांच्या जीवनाशी खेळ. सदर होणाऱ्या स्पर्धेमुळे नागरिकांच्या आरोग्याचे जर काही बरे वाईट झाले तर परवानगी देणारे अधिकारी देखील याला जबाबदार असतील, असे मत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश रावजी शिंदे सरकार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलेले आहे.
आज बातमी समजली की बिरनाळ तलावात बोट क्लबच्या स्पर्धा घेणार आहेत. स्पर्धा घेण्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आहे. ज्यांनी त्या स्पर्धा राज्यस्तरीय घेणार आहेत त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु बिरनाळ तलाव हा जत शहराला पिण्यासाठी रिझर्व आहे. 50,000 लोकसंख्येचं गाव असलेलं जत शहर आज प्रत्येकाकडे फिल्टर आहेत अशी काय व्यवस्था जतमध्ये नाही आहे. बरीच माणसं 70-80% माणसं बिरनाळचं डायरेक्ट आलेलं पाणी पिण्यासाठी वापरणे सर्वसामान्य गरीब माणसं. आणि अशा या बिरनाळ तलावामध्ये बोट क्लबच्या स्पर्धा घेतल्या तर तिथं पाणी दूषित होऊन जनतेच्या आरोग्याचा बिकट प्रश्न निर्माण होणार. बरं, बिरनाळ तलाव हे भरपूर कधी आतापर्यंत 15-20 वर्षात झालेलं नाही. ते साठलेलं पाणी आहे आणि साठलेल्या पाण्याच्या जर स्पर्धा घेतल्या आणि ते पाणी दूषित झालं तर जत शहरावरती, जत शहराच्या जनतेवरती फार मोठं आरोग्याचं संकट निर्माण होणार आहे. म्हणून ज्यांनी या स्पर्धा इथे घ्यायचे आयोजित केलेले आहेत त्यांना आमची विनंती आहे की आपण हे बिरनाळचं ठिकाण बदलून दुसऱ्या ठिकाणी स्पर्धा निश्चितपणाने घ्याव्यात, परंतु ही पिण्यासाठी रिझर्व्ह असलेल्या तलावामध्ये या बोट क्लब स्पर्धा घेऊ नये, हे माझं वैयक्तिक सुरेश शिंदे म्हणून माझं मत आहे. आज बिरनाळ तलावात कुठलंही बाहेरचं पावसाचं पाणी येत नाही.
हे म्हैसाळचं सोडलेलं साठलेलं पाणी आणि हे पाणी सांड्यातून ओव्हरफ्लो कधी आतापर्यंत झालेलं नाही आणि म्हणून या जत शहराच्या 50,000 लोकसंख्येचा आरोग्याचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. तरी स्पर्धा ज्यांनी ह्या स्पर्धा आयोजित केल्या त्यांना आमची विनंती आहे की आपण हे ठिकाण बदलावं आणि दुसऱ्या ठिकाणी कुठे या स्पर्धा घ्याव्या.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.